रायगड जिल्ह्यातील मुरुड मिठेखार परिसरात दरड कोसळून विठा गायकर या महिलेचा दुर्दैवी मृत्यू झाला आणि या घटनेचा आढावा घेण्यासाठी घटनास्थळी दोन महिला नेत्यांची भेट झाली. शेतकरी कामगार पक्षाच्या नेत्या chitralekha patil आणि शिवसेनेचे स्थानिक आमदार महेंद्र दळवी यांच्या पत्नी mansi dalvi. पण जे घडलं ते थरारक होतं, कारण मृत्यूच्या सावटाखाली गावकऱ्यांसमोरच या दोघींमध्ये जोरदार शाब्दिक चकमक झाली आणि ती थेट हाणामारीपर्यंत पोहोचली. एवढंच नव्हे तर mansi dalvi थेट chitralekha patil यांच्या अंगावर धावून गेल्या आणि नागरिकांनी व गावकऱ्यांनी वेळेवर हस्तक्षेप केला नसता तर त्या ठिकाणी हातघाई, धक्काबुक्की आणि रक्तपाताचीही वेळ आली असती. गावकरी थरकापलेले, परिस्थिती तणावपूर्ण आणि लोकांच्या नजरेत प्रश्न, हे नेते जनतेच्या दुःखात सहभागी होण्यासाठी आलेत का आपापसात भांडणं उकरायला? पण खरा मुद्दा काय होता? ही चकमक नेमकी कशामुळे घडली? पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. सुरुवातीला या घटनेचा व्हिडिओ पाहूया.
लोकांनी राहून जो दोषी आहे त्याच्यावरती आक्रमकपणे कारवाई केली पाहिजे. किती दिवस तो चिखलातला रस्ता आणि हे सगळं आम्ही सहन करणार? आमच्या काही जीवनाची किंमत आहे की नाही?
शंभर टक्के.
हे काय गरीब माणसाच्या जीवनाची किंमतच नाही. हे पन्नास खोके कोण काय, हे सगळं घाणेरडं चालू आहे राजकारण आणि समाजकारण.
तर chitralekha patil यांनी घटनास्थळी ठाम आवाजात प्रशासनावर व सत्ताधाऱ्यांवर थेट बोट ठेवलं होतं. त्या म्हणाल्या, किती दिवस हा चिखल, हे खड्डे, ही दुर्दशा आम्ही सहन करायची? आमच्या जीवनाची किंमत आहे की नाही? अशा रोखठोक शब्दांत त्यांनी गावकऱ्यांचा आक्रोश शब्दांत मांडला आणि तिथेच त्यांनी एक उपरोधिक पण सत्ताधाऱ्यांना टोचणारा उल्लेख केला. हे काय पन्नास खोके कोण काय, राजकारण आणि समाजकारण घाणेरडं चाललंय. आणि हाच मुद्दा mansi dalवींना जिव्हारी लागला. लगेच त्यांचा पारा चढला. त्यांनी संतापाने प्रतिक्रिया दिली आणि क्षणात त्या पाटील यांच्या अंगावर धावून गेल्या. गावकरी कार्यकर्ते मध्ये पडले नाही तर परिस्थिती हाताबाहेर जाणार हे स्पष्ट दिसत होतं. या घटनेनंतर लगेच वातावरण तापलं. या संतापाची लाट पूर्ण अलिबागपर्यंत पोहोचली. बुधवारी अलिबाग शहरात शेतकरी कामगार पक्षाने शेतकरी भवन येथे पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली. त्यानंतर शेतकरी कामगार पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरले. हातात काळे झेंडे, बॅनर आणि जोरदार घोषणांनी त्यांनी mansi dalvi आणि त्यांच्या कार्यकर्त्यांचा जाहीर निषेध केला. mansi dalvi हाय हाय, गुंडगिरी चालणार नाही, जनतेच्या प्रश्नांची उत्तरं द्या अशा घोषणा देत शेकाप कार्यकर्त्यांनी अलिबाग शहर दणाणून टाकलं. या आंदोलनानंतर खाणाव येथे शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनीही मोर्चा काढत chitralekha patil यांच्या विरोधात घोषणाबाजी केली. दरड दुर्घटनेच्या शोकाकुल परिस्थितीत chitralekha patil यांनी राजकारण करण्याची गरज नव्हती. chitralekha patil यांनी खोके खोके बोलून राजकारण सुरू केल्याने अशी प्रतिक्रिया उमटली असं शिवसेना महिला संपर्क प्रमुख संजीवनी नाईक यांनी स्पष्ट केलं.
खरं पाहिलं तर मानसी दळवींच्या वादग्रस्त कारवायांचा हा काही पहिलाच प्रकार नाही. आधीच दोन हजार चोवीस मध्ये अलिबागमधील आर सी एफ शाळा बंद करण्याच्या प्रकरणात शिक्षण विभागाच्या अधिकाऱ्यांना त्यांनी उघडपणे मारहाण केल्याचा गंभीर आरोप झाला होता आणि त्यानंतर प्रशासन व जनतेत प्रचंड असंतोष पसरला होता. आता मात्र मुरुडच्या घटनेनंतर पुन्हा एकदा त्यांच्या वर्तनाबद्दल प्रश्नचिन्ह उभं राहिलंय. एकीकडे जनतेचा जीव जातो, लोकांची घरं उद्ध्वस्त होतात, रस्त्यांची दुरावस्था आणि डोंगर दरडींनी भीतीचं सावट निर्माण केलं आहे, तर दुसरीकडे लोकप्रतिनिधींच्या घरातील मंडळी स्वतःला सर्वेसर्वा समजून विरोधकांवर धावून जातात, धमक्या देतात आणि गुंडगिरी करतात. रायगड जिल्ह्याचा जनतेचा आक्रोश आज उफाळून आलाय आणि ही घटना एकच सांगते, दरड कोसळून जीव गेला तो दुर्दैवी होता, पण त्याहून मोठं दुर्दैव म्हणजे सत्ताधाऱ्यांचा ढोंगीपणा, जनतेच्या दुःखावर राजकारणाचा नंगा नाच आणि गुंडगिरीच्या जोरावर विरोधकांना गप्प करण्याचा प्रयत्न. दरम्यान या सर्वावर तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.